गावरान पद्धतीचा असा आपला मसाला तयार झालेला आहे आणि यामध्ये आपण ही वांगी घातलेली आहेत. इतकी सुंदर दिसतेत बघा, तोंडाला पाणी सुटते ही भाजी बघून, इतकी सुंदर आणि टेस्टी झालेली आहेत. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा बरं का, की तुम्हाला खूप म्हणजे खूप आवडतील. इतकी सुंदर आपली वांग्याची भाजी झालेली आहे. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं घरगुती recipe मराठीमध्ये, जिथे आपल्याला घरगुती पद्धतीच्या सर्व रेसिपीज पाहायला मिळतील. तर आज आपण मस्त अशी वांग्याची गावरान पद्धतीची बरं का, गावरान पद्धतीची वांग्याची भाजी बनवलेली आहे. तर ती कशी बनवली, त्यामध्ये मसाले आपण कशा प्रकारे भाजून घेतलेत ना, ती महत्त्वाची गोष्ट आहे की मसाले भाजणे ही कशा पद्धतीने आपण मसाले भाजून घेतलेले आहेत आणि भाजी बनवली. एकदा नक्की पहा तुम्ही आवर्जून, पूर्ण व्हिडिओ पहा, स्किप न करता पहा, म्हणजे तुम्हाला समजेल. आणि अशा प्रकारची तुम्ही घरी बनवून पहा, सर्वांना आवडेल, इतकी सुंदर आपली ही भाजी झालेली आहे. त्यासाठी मी आता गॅसवरनं ही जाळी ठेवली आहे आणि जाळीवर एक कांदा घेतलेला आहे, एक मिरची आणि खोबऱ्याचा थोडासा तुकडा घेतलेला आहे आणि त्यानंतर लसूण घातलेला आहे. लसणाचा मोठा गड्डा असेल तर एक घाला, नाहीतर मी हे छोटे छोटे आहेत ना ते दोन तीन घातलेले आहेत. आणि असं आपण जाळावर याला भाजून घ्यायचं आहे चांगलं. पहिले काय करायचे माहिती आहे का, चुलीमध्ये घालायचे तसे. जेव्हा चुली असायच्या ना, तर माझ्या माहेरी चूलच होती, तर माझी आजी अशी चुलीमध्ये भाजायची, ज्यामुळे ना मस्त टेस्ट लागायची माहिती आहे का या भाजीला. आणि आता आपण चूल नसल्यामुळे मग अशा जाळीवर आपण भाजून घ्यायचं, यालासुद्धा अप्रतिम चव लागते या भाजीला. आता एक एक आपण भाजेल तसं ना काढून घेऊया. कांद्याला थोडा जास्त वेळ लागतो भाजायला, तर कांदा जर व्यवस्थित नाही भाजला ना तर आपण त्याला सुरीमध्ये खुपसायचं आणि चारी बाजूने चांगला भाजून घ्यायचा बघा अशा प्रकारे. मस्त असे आपली बघा सर्व जिन्नस आपले भाजून झालेले आहेत.
पशूनामुपमन्नस्य मयि श्रीशयताय।
थंड होऊ द्या आणि त्यानंतर मग आपण या लसूण सोलून घ्यायचा. कांदा चिरून घ्या, लहान मोठा कसाही चिरला तरी चालेल. मिरचीचे सुद्धा बारीक तुकडे करून घ्यायचे आणि खोबऱ्याचे पण बारीक तुकडे करून आता या सर्वांचा आपण मसाला करून घ्यायचा आहे. आणि यामध्ये खो कोथिंबीरसुद्धा घालायची. कोथिंबीर घातल्यानंतर ह्याचं आपण वाटण करून घेऊया. त्यानंतर आपण एका कढईमध्ये तेल घेतले दोन चमचे, त्यामध्ये मी अख्खी वांगी घातलेली आहेत मधून काट मारून, आणि मस्त अशी वांगी या तेलामध्ये आपण फ्राय करून घ्यायची आहेत. म्हणजे सत्तर टक्के तर वांगी आपली या तेलामध्ये शिजली पाहिजेत, अशा प्रकारे आपण यांना फ्राय करायचं आहे. आणि वरून थोडंसं मीठ घालते म्हणजे अजून चव वाढेल आपल्या वांग्यांची आणि वांगी पण शिजतील पटकन, मिठामुळे वांगी शिजतील लवकर आणि आतमधूनसुद्धा म्हणजे चव चांगली लागेल आपल्या वांग्यांना.
थोडासा खारटपणा येईल. आणि त्यानंतर वांगीसुद्धा बघा छान अशी बघा मी भाजून घेतलीत. त्यानंतर आपण एका त्याच कढईमध्ये जे राहिलं होतं तेल त्यामध्ये जिऱ्याची फोडणी केली आणि जे वाटण केलं होतं ते वाटण यामध्ये घालून घेतलेलं आहे. या वाटणाला दोन मिनटंच आपण असं परतवून घ्यायचं. दोन मिनटं परतवल्यानंतर आपण यामध्ये थोडी हळद घातले आणि तिखट घालणार आहोत. तिखट तुमच्या अंदाजाने घाला, मी दोन चमचे तिखट घातलेलं आहे. आणि अधिक काहीही यामध्ये घालायचं नाही आहे, गरम पावडर धने पावडर अजिबात घालायची नाही आहे. आहे या मसाल्यामध्ये खूप सुंदर टेस्ट लागते आपल्या या भाजीला. आणि या मसाला चांगला परतल्यानंतर बघा मी यामध्ये वांगीसुद्धा घातलेली आहेत. आणि वांगी घातल्यानंतर वांगी मसाल्यामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची. आणि बघू शकता किती मस्त दिसतंय बघा, मसाला तर एक नंबरच झालेला आहे आपला. थोडंसं ताट ठेवून आपण एक वाफ घेऊन द्यायची. त्यानंतर मग आपण पाणी गरम करायला दुसऱ्या गॅसवर आधीच ठेवून द्यायचं. ग्लासभर पाणी, म्हणजे तुम्हाला जितकं हवं आहे ना तितकं पाणी तुम्ही यामध्ये घालू शकताय. आपल्याला असं थोडंसं ग्रेव्ही टाईपच ही भाजी हवी आहे तर आपण एक फुलपात्रभर पाणी यामध्ये घातलं तरीसुद्धा चालेल, पण वांगी चांगली शिजली पाहिजे त्यामध्ये, त्या अंदाजानेच पाणी यामध्ये घालायचं आहे. मस्त असं मिक्स करून घेते पाणी घातल्यानंतर आणि वरून मीठ घालायचं आणि नंतर मग हे मिक्स करून आपण थोडीशी कोथिंबीर पण यामध्ये घालायची. नंतर आपण शिजल्यानंतर शेवटी घालणारच आहोत, पण अगदी थोडीशीसुद्धा यामध्ये घालायची. आणि त्यानंतर आपण झाकण ठेवायचे आणि चांगलं शिजू द्यायचे. मस्त अशी आपली वांगी शिजलेली आहेत बघा, एकदम गरगरीत शिजवायची, म्हणजे खूप छान अशी टेस्ट येते आणि पूर्ण वांगं आपल्याला खाता येते, पूर्ण देठापर्यंत वांगं खाता येतं. आणि मस्त अशी बघा ग्रेव्हीसुद्धा छान अशी झालेली आहे. फक्त पाण्याचा अंदाज बरोबर झाला ना की मस्त आपल्याला हवी त्याप्रमाणे भाजी आपल्याला पातळ किंवा घट्ट हवी आहे त्याप्रमाणे करता येते. आता मस्त अशी आपली वांग्याची भाजी रेडी झालेली आहे. तुम्हाला कसं वाटली माझी भा वांग्याची भाजी मला एकदा नक्की कमेंट करून सांगा. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर प्लीज मला माझ्या व्हिडिओंना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, म्हणजे इथून पुढचे छान छान व्हिडिओ बघता.